Audio Jungle. Audio Jungle.
रायगडजवळ कोंझर घाटात खाजगी बसला अपघात. नवी मुंबईच्या पर्यटकांना रायगडवर किल्ल्यावर घेऊन आलेली खाजगी आराम बस रायगड किल्ल्याजवळील कोंझर घाटात शेवटच्या वळणावर चालकाच्या गाडीवरील नियंत्रण सुटल्याने बस तीस फूट खोल दरीत कोसळली. मात्र सुदैवाने कोणीही जखमी झाले नाही. नवी मुंबईतून छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी असलेल्या किल्ले रायगड पाहण्यासाठी निघालेली खाजगी आराम बस रायगडजवळील कोंझर घाटात एम एच शून्य चार जे के त्र्याऐंशी ब्याऐंशी ही कोंझर घाटातील शेवटच्या वळणावरती चालकाच्या गाडीवरील नियंत्रण सुटल्याने किमान पंचवीस ते तीस फूट खाली गेल्याने अपघात घडला आहे. रायगड किल्ला पाहण्यासाठी निघालेल्या बसमध्ये चौवेचाळीस प्रवासी होते. सुदैवाने या अपघातामध्ये कोणीही जखमी झाले नाही. काही मोजक्या प्रवाशांना किरकोळ जखमा झाल्याचं सांगण्यात येते. रायगड किल्ला पाहण्यासाठी आलेल्या खाजगी आराम बसला अपघात झाल्यानंतर या बसमधील प्रवाशांना पुन्हा ऐरोली, नवी मुंबई येथे जाण्यासाठी महाड एस टी आगाराकडून बस व्यवस्था करण्यात आली आहे. रस्ते अपघाताला राष्ट्रीय महामार्ग रायगड प्राधिकरण जबाबदार. रायगड किल्ला पाहण्यासाठी आलेल्या खाजगी बसला रायगड किल्ल्याजवळील कोंझर घाटात अपघात झालाय. सुदैवाने या अपघातात कोणीही जखमी झाले नसले तरी या रस्त्यावरील अपघाताला राष्ट्रीय महामार्ग खात्याचे अधिकारी जबाबदार असल्याची प्रतिक्रिया यावेळी तेथे उपस्थित असलेल्या असंख्य वाहन चालकांनी दिली आहे. या मार्गावर अवघड वळणे व धोकादायक घाट असताना कोणत्याही ठिकाणी दिशादर्शक फलक अथवा रात्रीच्या वेळेस रेडियमच्या लाल रंगाच्या पट्ट्या व साईड पट्ट्या दिसण्यासाठी फ्लॅशर्स नसल्याने यापूर्वी देखील त्यावर असंख्य अपघात झाले आहेत. मात्र याचे काहीही धेडे घेणे राष्ट्रीय महामार्ग खात्याच्या अधिकाऱ्यांना नसल्याने आज झालेला अपघात हा अभियंता दिनी झाला. त्यामुळे महाड येथील राष्ट्रीय महामार्ग खात्याच्या अधिकाऱ्यांना उत्कृष्ट पुरस्कार देऊन गौरवले पाहिजे, अशा प्रतिक्रिया यावेळी स्थानिक नागरिकांकडून देण्यात आल्या. या अपघाताची माहिती मिळताच आजचे प्रांताधिकारी ज्ञानोबा बानापुरे, तहसीलदार महेश शितोळे यांनी तातडीने दखल घेऊन योग्य ती मदत पुरवण्याचं काम केलंय. तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सानप व महाड येथील अग्निशामक दलाचे अधिकारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले होते. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी अलिबाग प्रतिनिधी अमोल कुमार जैन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.